वैभवला इरिनावरून प्रश्न विचारण्यात आला होता. यावर त्याने काय उत्तर दिलं हे जाणून घेऊया. बिग बॉसच्या घरामध्ये वैभव आणि इरिना या दोघांच्या नात्याबद्दल फार चर्चा झाली होती. आता दोघेही बाहेर पडलेत. ती गेली तेव्हा मी खूप शांत झालो होतो. एकच व्यक्ती होती जी मला सपोर्ट करत होती. कोणी काही बोलले तरी मी तुझ्यासोबत आहे असं इरिना मला म्हणायची. चांगली मैत्रीण मला भेटली. मला जेवढं जमेल तेवढं मी तिला सपोर्ट केल्याचं वैभवनं सांगितलं. बारामतीला घेऊन जाणार का या प्रश्नावर वैभव म्हणाला, फिरवणार ना बारामती, का नाही? तिला वेळ असेल तर घेऊन जाईल. शेती काय असते ते दाखवेल. आमचा बॉन्ड एकदम छान होता. त्यामध्ये वेगळ्या काही भावना नव्हत्या. मैत्रीचे नाते आहे आणि ते असंच टिकून राहावं अशी माझी अपेक्षा आहे, असं वैभव म्हणाला. बी टीममध्ये अंकिता, अभिजित आणि डीपी दादा हे शेवटच्या फेरीपर्यंत जातील असं वैभवचं म्हणणं आहे. सगळ्यात खतरनाक म्हणजे सूरज आहे. तो असा व्यक्ती आहे, तो म्हणतो की त्याला गेम कळत नाही. मी घरात असताना असंच समजत होतो. गेम न कळता तो इतकं काही करू शकतो तर मग गेम समजल्यावर काय करेल आणि काय नाही, असं वैभव म्हणाला. इरिना आणि वैभव आता दोघेही बाहेर पडले असले तरी सुद्धा दोघांची घरात चांगलीच चर्चा होती. इरिना आणि वैभव एकमेकांना आवडू लागल्याचं सोशल मीडियावर बोललं जात होतं.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.